नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, पाठीमागं मी एक व्हिडिओ बनवलं होतं कुलदैवता संदर्भात आणि त्यावेळेला अनेक लोकांनी मला कमेंट्स केल्या की कुलदेवता बंधन घरच्या घरी कसं मोकळं करायचं या संदर्भात आम्हाला सांगा. कारण पाठीमागचं मी जे व्हिडिओ बनवलं होतं ते व्हिडिओ होतं कुलदेवता बंधन करू नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, परंतु ज्यांचं अगोदरच बंधन झालेलं आहे ते काढायचं कसं असा अनेक लोकांचा प्रश्न होता आणि या प्रश्नाला उत्तर म्हणून आजचं हे व्हिडिओ बनवलं आहे. बंधू भगिनींनो, Sanatan Satya चॅनल आपला सर्वांचा खूप खूप काळजीपूर्वक विचार करत असतो. आजच्या काळात जर तुम्हाला कुलदैवता बंधन मुक्त करायचं असेल, काढायचं असेल तर हजारो रुपये तोंडाला येईल तितके रुपये तुमच्याकडून मागितले जातात आणि ते त्या पद्धतीने काढलंही जात नाही, काहीतरी थातूर मातूर काही गोष्टी केल्या जातात. आज मी तुम्हाला कुलदेवता बंधन घरच्या घरी कसं काढायचं, कसं मोकळं करायचं या संदर्भात मार्गदर्शन करणार आहे. बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी पहिल्या व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहेच की देवतेला बांधणं कोणत्याही तांत्रिक मांत्रिकाच्या बसची बात नाही, एवढं सोपं नाही ते बांधणं. प्रत्यक्षात त्याला बांधलं जातं असं नाही, तर देवतेच्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आणि काही वाईट शक्तींच्या निगेटिव्ह व्हायब्रेशन अशा निर्माण केल्या जातात, त्यामुळं देवतेच्या सकारात्मक लहरी आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. आता हे बंधन कसं काढायचं घरच्या घरी आणि अगदी कसलाही खर्च नसताना, झाला तर शंभर दोनशे तीनशे रुपये खर्च होऊ शकेल, याच्यापेक्षा नाही, एवढाच खर्च होईल. घरच्या घरी कसं काढायचं हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, सर्वप्रथम तुमचं जेही कुलदैवत असेल, ज्योतिबा असेल, खंडोबा असेल, सिद्धनाथ असेल किंवा तुळजाभवानी असेल, महालक्ष्मी असेल, जेही तुमचं काही कुलदैवत असेल त्याला आपला शत्रू बंधनामध्ये टाकतो आणि ते कुलदैवत आपल्या हाकेला उभं राहत नाही. सर्वप्रथम कुलदेवतेचं कार्य काय? हजारो वर्षापासून आपलं कुल त्यानं नीट टिकवलेलं आहे, वंशखंड होऊन दिलेला नाही, कुलामध्ये मंगल कार्य घडलेले आहेत, वंशवेल वाढत गेलेले आहे, कुठं वंशखंड होऊ दिलेलं नाही.
आणि अशा संदर्भात आपला शत्रू त्या कुलदेवतेला बंधन करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे आपल्याला खूप त्रास होतात. यासाठी सर्वप्रथम ज्याला हे माहीत झालंय की आपलं कुलदैवत बंध बंधन केलेलं आहे, बांधलेलं आहे, अशा व्यक्तीनं हे बंधन काढण्यापूर्वी तुमचा कुलदैवत जिथं असेल, उदाहरणार्थ आता माझा ज्योतिबा आहे कोल्हापूरचा, तर समजा माझा ज्योतिबा आहे तुमचाही असेल तर काय करायचं, सर्वप्रथम ज्योतिबाचं जे मेन ठिकाण आहे तिथं जायचं. आता ज्योतिबाचा वार रविवार आहे, रविवारी जायचं, ज्योतिबाला अभिषेक घालायचा. अभिषेक घालून तिथं जे काही रीतिरिवाज आहेत, कुलाचार आहेत ते करायचं आणि तिथे ज्या ज्योतिबाच्या येथील जो गुलाल आहे तो घेऊन घरी यायचं. आता कोणाचा खंडोबा असेल त्याने जेजुरीला जावं, पालीला जावं, जिथलं असेल तुमचं जिथलं जिथलं दैवत असेल त्याचा जो जो वार असेल तिथं जायचं आहे. मी फक्त माझ्या कुलदेवतेवरून तुम्हाला उदाहरण सांगितलं. तिथे गेल्यानंतर ते बरोबर आणलं. आणल्यानंतर आता ते बंधन मुक्त करण्यासाठी सर्वप्रथम घरी आल्यानंतर तो तिथून जो गुलाल, भंडारा, हळदी कुंकू जे आणलंय त्याचं व्यवस्थित पूजन करा आणि आणताना थोडं भरपूर आणा, पावशेर अर्धा पावशेर तरी कमीत कमी घेऊन या. आणल्यानंतर त्याचं पूजन करा आणि घरात ठेवा. ठेवल्यानंतर घरात तुमची जी काही मूर्ती असेल, आता तुम्ही बंधनमुक्त करण्याचा विधी सांगतोय, तुमची जी मूर्ती असेल देवाची, टाक असेल किंवा फोटो असेल, त्याला देखील त्याच्या वारा दिवशी अभिषेक करा. म्हणजे मी काय म्हटलं, ज्योतिबाचा वार आहे रविवार, देवीचा वार मंगळवार असेल, शुक्रवार असेल, खंडोबाचा वार रविवार असेल किंवा पुढचा कुठला जे असेल ते असेल, ज्या दिवशी तुम्ही हे बंधनमुक्त करायला सुरुवात करणार त्या दिवशी त्याला अभिषेक करा. त्याच्यासमोर एक नारळ फोडा. अभिषेक केल्यानंतर तुम्ही जो गुलाल, भंडारा, ते हळदी कुंकू जे काय तुमच्या देवतेपासून आणले ते त्या मूर्तीवरती, फोटोवरती टाका लावा, फुले वगैरे व्हा, सुगंधी अगरबत्ती धूप लावा. आणि त्या दिवसापासून रविवारपासून ते पुढच्या रविवारपर्यंत म्हणजे एक आठवडा हवन करायचं आहे घरामध्ये. कोणताही देव असो, कोणतीही देवी असो, कुलदेवता मुक्त करण्याचं हवन आहे ते. या हवनामध्ये काय करायचं आहे, काळे तीळ, पांढरे तीळ, पिवळी मोहरी, जवस, सातू, तांदूळ, गुळाचा चुरा हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे.
म्हणजे आपण हे नाही स्वाहा म्हणत असताना या या हाता ह्या बोटामध्ये पकडतो आणि स्वाहा म्हटल्यानंतर होमामध्ये हवनामध्ये टाकतो ना, ते हे मिश्रण तयार करायचं. आता यानंतर वड, पिंपळ, आंबा, चंदन, उंबर याची वाळकी लाकडं घ्यायची आहेत. नाही मिळाली तर एकाची मिळाली तर चालेल, दोनाची मिळाली चालेल, तीनाची मिळाली तर चालेल तरी चालेल, किंवा दुकानामध्ये ते उपलब्ध असतात. हे घरी आणून तिन्ही सांजच्या वेळेला सलग आठ दिवस हवन करायचं आहे. आता हे हवन कसं करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही स्वतः करायचं आहे, कोणालाही सांगायचं नाही आहे. हवनासाठी विटा घ्या, हवनाचं भांडं मिळतं किंवा एखादं पत्र्याचं घमेलं सुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये हे जे लाकडं आहेत हवनाची थोडी रचून घ्या, त्याच्यावरती तूप टाका आणि जर तुम्ही गुलाल, कुंकू, हळद जे काय तुमच्या देवाचं आणलंय ना, आता इथं होम इथं होम तयार करताय तर हे ज्या गोल कडनं त्या हळद, कुंकू किंवा गुलाल जो काय असेल त्याचं एक रिंग नाका, त्याच्यामध्ये तो होम करायचा आहे आणि त्याच्यावरती लाकडं टाकून त्याच्यावरती कापूर आणि तूप टाकायचं आहे आणि ओम अग्निदेवता भ्यो नमः स्वाहा म्हणून त्याला कापराने पेटवायचं आहे. पेटवल्यानंतर कुलदेवताला प्रार्थना करायची आहे, ईश्वराला प्रार्थना करायची आहे, गुरुला प्रार्थना करायची आहे, तुमची जी गावातली स्थान देवता असेल, ग्रामदेवता असेल तिला प्रार्थना करायची आहे की माझं कुलदैवत जे बंधनात आहे ते बंधनातून निघण्यासाठी, त्याला मुक्त करण्यासाठी मी हवन करत आहे. आता हे झाल्यानंतर श्री गणेशाचं नाव घ्या, ग्रामदेवतेचं नाव घ्या आणि त्यानंतर आता समजा माझा तुमच्या देवतेचा, कुलदेवतेचा जो पण काही मंत्र असेल, जसे की तुळजाभवानीला आपण असं म्हणूया की ओम त्वरिताय नमः स्वाहा, असं ते जे आता मिश्रण तयार केलं ते पकडायचं आणि ते अग्नीत टाकायचं, ओम त्वरिताय नमः स्वाहा किंवा ओम ज्योतिबाय नमः स्वाहा, ओम खंडेराय नमः किंवा जो काय मंत्र असेल तो. अशा दररोज एकशे आठ, शंभर आणि आठ, एकशे आठ आहुत्या द्यायच्या आहेत दररोज तिन्ही सांजच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला. त्या देवतेचा जो वार असेल त्या वारापासून पुढच्या वारापासून, म्हणजे ह्या रविवारपासून ते पुढच्या रविवारी शेवट करायचा त्याचा, दररोज करायचं. हे हवन झाल्यानंतर त्याची जी राख साठलेली आहे ती आपल्या घराच्या अवतीभोवती टाका. हे हवन पूर्ण झालं. हे हवन पूर्ण झाल्यानंतर सुद्धा दररोज एक माळ किंवा मानसिक जप सुद्धा एकशे आठ वेळा आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे.
हे हवन तुम्ही केल्यानंतर केवळ एवढ्या हवनामुळंच तुमचं जे कुलदैवत बंधनामध्ये आहे मुक्त होऊन जातं. तिथं चांगली व्हायब्रेशन निर्माण होत असतात, काही वाईट होत नाही. आणि एवढ्यासाठी तुमचे हजारो रुपये लोक घेतात, काहीतरी विधी केल्यासारखं करतात आणि त्याचा काहीच उपयोग नसतो. तर सर्वप्रथम हे हवन करायचं आहे, कुलदेवतेकडून जाऊन यायचं आहे. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही समर्पक भावानं समर्पित होऊन तुमच्या कुलदेवतेला जी प्रार्थना कराल ती त्याच्यापर्यंत पोहोचेल की हे ईश्वरा, हे परमेश्वरा, हे ज्योतिबा, हे खंडेराया, हे जानाई माता, माझ्या पाठीशी राहा, पाठीशी राहा. मनापासून कळवळ्यानं त्याला हाक मारा तर तो धावून येतो. पाठीमागं पण मी एक व्हिडिओ बनवले, त्यात पण काही उपाय सांगितलेत कुलदेवता बंधनमुक्त करण्याचे. आत्ताही हा सांगतोय, हा अतिशय प्रभावी उपाय आहे. आता दुसरी एक गोष्ट की ज्यांना ध्यानधारणा योग शिबिराला यायचं आहे, ध्यानधारणा योग शिबिर जुलै दोन हजार चोवीस म्हणजे या महिन्यात होणार आहे. यासाठी रजिस्ट्रेशन चालू आहे. जो खाली मी फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती आपण फोन करायचा आहे आणि आपलं नाव रजिस्ट्रेशन करायचं आहे. नंतर तुम्हाला नाव रजिस्ट्रेशन करून घेतलं जाणार नाही. त्याचबरोबर आध्यात्मिक काही प्रश्न असतील, अडीअडचणी असतील तर खाली फोन नंबर दिलेला आहे, या फोनवरती फोन करायचा आहे. हा फोन नंबर निःशुल्क आहे, तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्द शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.